काय म्हणता मैत्रिणींनो, काही सुचत नाही, काहीतरी छान खायचं एकदम सोप्या पद्धतीने, पण काय बनवावं कळत नाही का? चला बना बनवूया आज काहीतरी मस्त स्पेशल. हे बघा, खूप छान अशी आपली कांदा भेंडी. त्यासाठी मी म्हणजे खूप असं फक्त आणि फक्त हे जे चार कांदे आहेत, एकदम छोट्या साईजचे आहेत चार कांदे आणि टोमॅटो, त्यापासून आपण मस्त अशी ही भेंडीची भाजी बनवणार आहोत. बघा पूर्ण व्हिडिओ बघत राहा, कसा वाटतोय नक्की कळवा. चला काय बघताय, सुरुवात करूया रेसिपीला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका बरं का बहिणींनो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला तर खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज काहीतरी नवीन आणि स्पेशल बघणार आहोत आपण, की जे लहानांपासून मोठ्यांना खूप आवडतं आणि त्याचीच खूप छान अशी एकदम वेगळ्या पद्धतीने मी रेसिपी करणार आहे. बघा काय, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि कशी वाटते नक्की कमेंटमध्ये हे कळवा. चला बघूया आपण. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी ही पावशेर भेंडी धुवून, स्वच्छ धुवून आणि सुकून घेतलेली, म्हणजे असं बऱ्याच वेळची धुवून ठेवलेली होती, पूर्ण सुकलेली आहे ती आता, कारण की ही काय आपल्या शेतामधली नाही आहे, मार्केटमधून आणलेली आहे, त्यामुळे मी ती स्वच्छ धुवून घेतली. जी भेंडी आपली घरची असते शेतातली, तर ती भेंडी नाही धुतली तरी पण चालते. मी फक्त कपड्यांनी, स्वच्छ कपड्यांनी पुसून घेते. मी धुत नाही ती भेंडी, कारण की धुतल्यानंतर एखाद्या वेळेस चिकट होते भेंडी आणि खूप जास्त अशी फ्रेश पण नाही बरं का ही भेंडी. आपल्या जे शेतातली असते ना तर खूप फ्रेश असते, पण ही काय जास्त फ्रेश पण नाही आहे. पण बघा काय करते मी नक्की बघत राहा. त्यासाठी मी घेणार आहे दोन असे मध्यम आकाराचे टोमॅटो, तीन छोट्या साईजचे कांदे, पूर्ण मी हे कट करून घेणार आहे. आणि त्याच्यासोबतच आहे लसण, तर याच्या चार पाच पाकळ्या घेणार आहे मी. म्हणजे लसणामुळे खूप छान टेस्ट येते कोणत्याही भाजीला, खूप छान. आणि मी ही भाजी का बरं बनवते माहिती का, म्हणजे शेअर करते की माझ्या मुलांची त्यांची डब्बा पार्टी होती, तर मी त्यांना बनवून दिलेली होती. त्यांचे सगळे फ्रेंड्स म्हटले त्याला की खूप छान भेंडीची भाजी, आणि त्यांनी येऊन सांगितलं मला, काकू खूप छान झाली होती. तर त्यामुळे मी त्या सगळ्यांसाठी पुन्हा आता बनवते भेंडीची भाजी.
कारण की ते सगळे जण आता संध्याकाळी एकत्र पुन्हा डबा पार्टी करणार आहे, त्यामुळे मी मुला त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, त्यामुळे त्यांच्यासाठी बनवते. बघा कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ पूर्ण बघा. मी पूर्ण ही भेंडी कट करून घेते, टोमॅटो कांदा. चला तर हे बघा मी किती मस्त अशी एकदम छान शेपची भेंडी अशी कट करून घेतलेली आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, एकदम असं मस्त छान मध्यम आकाराची भेंडी कट करून घेतलेली आहे. तसंच आता मी कांदा आणि टोमॅटो पण कट करून घेणार आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये ना असं कोरड्या भाज्या जास्त असं खावं वाटतं, पातळ भाज्या खावं वाटत नाही, त्यामुळे काहीतरी वेगळं आणि काहीतरी वेगळ्या नवीन पद्धतीने बनवूया. बघा आता मी पूर्ण हे कांदा आणि टोमॅटो कट करून घेते. हे बघा बहिणींनो, मी टोमॅटोही कट करून घेतलेला आहे आणि कांदा पण कट करायचा झालेला आहे आपला. आणि जास्त असं बारीक आणि जाड पण नका ठेवू, मध्यम आकारामध्ये कांदा कट करा, म्हणजे खूप छान मस्त असं शिजल्या परतल्या जाईल तो, कारण की आपण भेंडीमध्ये पाणी ॲड नाही करत ना, त्यामुळे तो पूर्ण असा छान असा फ्राय झाला पाहिजे. त्यामुळे एकदम मीडियम साईजमध्येच कांदा कट करा तुम्हीही. हे बघा मस्त बारीक करून घेतलेला आहे मी कांदा पण कट, आणि टोमॅटो पण मी त्याच साईजचं कट केलं आहे, जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही. हे बघा, कारण की टोमॅटो तेव्हाच फ्राय होतं. बघा बहिणींनो, आपल्याला शेंगदाणे पण लागणार आहे, त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेते, कारण की त्याने चव वाढते आणखीनच. हे बघा मी कढई ठेवली आता गरम करण्यासाठी, तेल टाकते त्यामध्ये आणि शेंगदाण्याचं कूट पण मस्त असं छानपैकी मिक्सरला फिरून घेतलेला आहे, जास्त बारीक पण नाही केला आणि जास्त जाडही नाही ठेवलेला आहे. इकडे भेंडी कांदा वगैरे कट करून ठेवलेला आहे, लसूण पण असं मस्तपैकी छान बारीक बारीक हे केलेले त्याचे कट करून घेतलेला आहे टोमॅटो. आता मी तेल ठेव टाकते, म्हणजे गरम झालं का त्यामध्ये कांदा परतून घेऊया आपण. चला तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे ॲड करूया, मोहरी, आणि आधी आपण सर्वप्रथम लसूण परतून घेऊया, म्हणजे त्याचा उगीर वास राहणार नाही. एक दोन मिनिट मस्त छान कांदा, लसूण आणि कांदा छान मस्त असं परतून द्यायचं आहे, पूर्ण असं छान लगे कलर चेंज होईल तोपर्यंत.
नक्की ट्राय करा, खूप छान लागते खायला. म्हणजे मी आधी थोडं जरा वेगळ्या पद्धतीने बनवायचे, पण त्या दिवशी मी अशी सहज बनवून बघितली, म्हटलं काहीतरी नवीन, तर खूप छान झाली. त्यानंतर मग मी एक दोनदा बनवली, पण आता शेअर करते तुमच्या सगळ्यांसोबत. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप करत जाऊ नका. त्यामुळे ना म्हणजे लक्षात येतं कुठं काय. आणि नवीन जर कुणी नवीन असाल बहिणींनो आणि भावांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरत जाऊ नका, कारण की ब्लॉग बनवताना खरंच खूप म्हणजे खूप असं हे होतं माहिती का, शूट शूट करताना प पुन्हा रेसिपी बनवायची असते आपल्याला, तर सो प्लीज म्हणजे एक थोडेसे आमचे कष्ट म्हणून तुम्ही एक लाईक करत जा. चला तर कांदा मस्त परतून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, कांदा आपला बघा कसा परतलाय, कलर चेंज झालाय त्याचा, मस्त असा ब्राऊन ब्राऊन कलर दिसतोय तुम्हाला पण. गॅस थोडा कमी केलाय मी. आता त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो पण खूप छान असं मस्त परतून घ्यायचंय आपल्याला. आणि ह्या भाजीचं नाव खास म्हणजे कांदा भेंडी बरं का, कारण की कांद्याचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे आपण, त्यामुळे कशी वाटते तुम्हाला कांदा भेंडी नक्की ट्राय करा. मसाले टाकून घेऊया आपण, एक दोन ह्या चमच्याच्या साईजने दोन अडीच चमचे मी लाल तिखट टाकते, हळद पावडर, प्रवीण मसाला दीड चमचा, धने पावडर. चव खूप छान होते लागते त्याने. तर हे सगळे मसाले मी टाकणार आहे. बघा तुम्ही, टोमॅटो पण फ्राय झालंय आपलं. मसाले टाकून घेऊया आपण. एकदम कमी गॅसवर मस्त छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. त्यामध्ये मी कोथिंबीर पण ॲड करणार आहे.
चला तर मैत्रिणींनो, दोन मिनिटानंतर खूप छान असं परतलेला आहे मसाला आपला. बघा तुम्ही, तेल पण सुटलेलं आहे. त्यामध्ये भेंडी ॲड करूया. भेंडी मस्त त्याच्यामध्ये मिक्स केलेली मी, बघा तुम्ही. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकलंय, तुम्ही पण तुमच्या चवीनुसार टाका. हे बघा, मिक्स करून घेतलंय मस्त सगळं. आपल्याला एक मिनिट ही भेंडी अशीच कमी गॅसवर ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला ना हे होऊन द्यायची, असं म्हणजे परतू द्यायची आहे. मी एकदम कमी गॅस केलेला आहे बघा तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला लास्टला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, कारण की आपण तो ऑलरेडी भाजून घेतलेले शेंगदाणे, त्यामुळे काही नाही एवढं. तर एक मिनिटभर चांगलं परतून घेऊया आणि नंतर आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. बघू शकता तुम्ही, एक मिनिट झालेला आहे आपला. परतून घेते चांगली पुन्हा एकदा. खूप छान अशी मस्त आपली भेंडी परतलेली आहे आता. तर आपण त्यामध्ये आपण जो शेंगदाण्याचं कूट आहे, चला तर त्यामध्ये आपण चला तर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करून घेऊया. मस्त असं छान शेंगदाण्याचं कूट मी टाकून घेतलेलं आहे. पूर्ण असं फ्राय करून मिक्स करायचं. हे पूर्ण असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना थोडंसं नॉर्मल असा पाण्याचा शिंपडा मारायचा आहे आपल्याला यावर, ज्याने की जी भेंडी ना म्हणजे पूर्ण याच्यामध्ये अशी थोडीशी अशी ओलसर ओलसर होते आणि खायला छान लागते. जास्त पाणी काही टाकू नका, एकदम असं हाताने शिंपडा मारा. बघू शकता तुम्ही.
पुन्हा आपल्याला भेंडीला दोन मिनिटं झाकून ठेवायची आणि कमी गॅसवरच जास्तीत जास्त हे करायचं आहे, कारण की ना ते पूर्ण ऑइल वगैरे म्हणजे असं सुटतं, खूप तेल सुटतं आणि छान होते. म्हणजे जसं की कार्यक्रममध्ये वगैरे आपण खातो ना भेंडी, बऱ्याचशा ठिकाणी असते बघा, तर सेम त्याच पद्धतीने लागते. कमी गॅसवर होऊन देऊया आपण दोन मिनिट. चला तर मैत्रिणींनो, दोन मिनिटे झालेले आहेत आपले. आपण आपली भेंडी बघूया. वा, मस्त, छान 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 कलर पण खूप छान आला, मस्त असा रेड रेड कलर आलेला आहे आणि अजिबात खाली चिकटलेली नाहीये बरं का. मी दाखवते तुम्हाला, अजिबात चिकटलेली नाहीये, काही नाही आणि खूप छान असं मस्त झालेली ना की बघा तुम्ही बघू शकता मैत्रिणींना तुम्ही किती छान झालेली आपली भेंडीची भाजी. नक्की ट्राय करा बरं का खरंच सगळ्यांनी. हम्म हे बघा खूप मस्त झालेली. मी आणखी एक मिनिट भर ना होऊ देणार आहे गॅसवर. असं कसं पूर्ण ऑइल नाही सुटलेलं आहे, त्यामुळे मी आणखी एक मिनिट भर होऊन देणार आहे कमी गॅसवर. म्हणजे पूर्ण तीन मिनिटे आपल्याला एकदम मंद आचेवर होऊ द्यायची आहे. चला मैत्रिणींनो, झालेली आहे आपली भाजी. तर मी तुम्हाला एका बाउलमध्ये सर्व करून दाखवते. बघा तुम्ही कशी वाटते, तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा. हे बघा, काय मग कधी ट्राय करणार आहे तुम्ही? आणि ट्राय केल्यावर कमेंट करायला विसरू नका. बघा कशी दिसते, वाव किती मस्त असं छान आपली भाजी झालेली आहे. खूप सुंदर आणि खूप चविष्ट अशी भाजी झालेली आहे आपली. चवीला पण खूप छान लागणार आहे. त्यासोबतच आता काकडी मस्तपैकी छान मी काकडी आणि चपाती सोबत खाणार आहे. बघा तुम्ही खूप छान ला दिसायलाच किती मस्त दिसते आणि सोपी किती बरं, खूप सोपी ना. तर नक्की कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे आणि नक्की ट्राय करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.